Maharashtra Health Platform या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्या भेटीस भेटीस येतोय. त्यामध्ये आजचा आपला विषय आहे आम्लपित्त म्हणजेच hyperacidity आणि ayurvedic उपचार किंवा आयुर्वेदाच्या माध्यमातून आम्लपित्त म्हणजे काय. मित्रांनो, आम्लपित्त म्हणजे नावातच आहे, आम्ल म्हणजे आंबट, पित्त म्हणजे पित्त जे काही acidity, म्हणजे पित्तातला आम्लगुण वाढल्यानंतर, आंबटपणा वाढल्यानंतर जो आपल्या शरीरावरती होणारा त्रास होतो त्यालाच आम्लपित्त हा ना नावावरूनच आजार ओळखला जातो. साधारणतः वात वात पित्त कफ हे आयुर्वेदाचे तीन दोष आहेत. त्यातला एक जो पित्त नावाचा दोष आहे तो पित्त नावाचा दोष इम्बॅलन्स झाला की आपला आम्लपित्त होतो. साधारणतः पित्ताचे पित्तम सरम उष्णम तीक्ष्णम म्हणजे पित्ताचा सरगुण आहे, उष्ण गुण आहे, तीक्ष्ण गुण गुण आहे आणि आम्ल गुण आहे. या जो गुण वाढेल तो गुण, त्या गुणामुळं जो acidity चा चेंजेस होतो, दोष चेंज होतात, त्याला आम्लपित्त म्हणतो. साधारणतः ग्रंथामध्ये चरकाचार्यांनी, सुश्रुताचार्यांनी आयुर्वेदाच्या माध्यमातून आम्लपित्ताचे दोन विभागात विभागणी केली आहे. आम्लपित्त ऊर्ध्वग आम्लपित्त आणि अधोग आम्लपित्त. म्हणजे शरीराच्या वरच्या मार्गाने, म्हणजे आपल्या पोटाच्या वरच्या भागात ज्याचे सिम्पटम्स तयार होतात त्याला ऊर्ध्वग आम्लपित्त म्हणतात. साधारणतः यामध्ये उलटी येणे, आंबट पाणी येणे, तोंडाला चव न लागणे, त्याच्यानंतर तोंडात कोरडं पडणे, घसा कोरडं पडणे, डोकं दुखणे, हे जेव्हा आजार येतात त्याला ऊर्ध्वग आम्लपित्त म्हणतात. अधोग आम्लपित्त म्हणजे शरीराच्या वरील लक्षणासोबत छातीत जळजळ करणे, पोटात पोट मुरडा मारणे, साधारणतः त्यासोबत जुलाब लागणे, असे जेव्हा लक्षणं तयार होतात त्याला अधोग आम्लपित्त म्हणतात. पित्त म्हणजेच पित्ताचा दोषाचा इम्बॅलन्स झाला की पित्त जे लक्षणं निर्मित करतो त्यालाच आपण आम्लपित्त म्हणतो. मॉडर्न सायन्समध्ये hyperacidity असे म्हणतात. हायपर acidity मध्ये शरीरातली ॲसिड आणि बेस हा जो काही कन्सेप्ट आहे तो तो कन्सेप्टनुसार आपल्या शरीरातले ॲसिडचं प्रमाण वाढलं म्हणजे थोडक्यात पाचक स्राव वाढले की आपल्याला त्याच्यात त्याच्यातून आपल्याला जो त्रास होतो त्यालाच आपण acidity म्हणतो.
मग acidity चे लक्षणं झाल्यानंतर आपण acidity चे आपल्या शरीरावर परिणाम काय होतील? आपल्या शरीरावरती acidity चे परिणाम अतिशय सर्वथा कॉमन जो परिणाम आहे, अशीच चिरकाल acidity चालू राहिली तर आपल्या आतड्यावरती अल्सर तयार होणे. थोडक्यात ते ॲसिड आहे, आपण ॲसिड जर समजा आतमध्ये राहिलं तसंच तर आपल्याला त्या ठिकाणी अल्सर तयार होईल. मग अल्सर तयार होऊन मग त्याचे मग पोट दुखणे कंटिन्यू, मग त्या ठिकाणी इन्फेक्शन होणं, मग आतड्यावरती जखमा वेगवेगळे होणे आणि त्याचं रूपांतर वेगळ्या कुठल्याही आजारामध्ये सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे acidity हा आजार अतिशय भंक भयंकर आहे. acidity साठी आयुर्वेदात आणि मॉडर्न सायन्समध्ये काय उपाय आहेत? Acidity ही जी आहे साधारणतः आता आपण नव्वद टक्के लोक acidity होण्याचं कारण जे आहे ते आपली लाईफस्टाईल आहे. आपल्या लाईफस्टाईलमध्ये जे चेंजेस झाले नाहीत, पथ्यकर आहार नाही, त्याचे कारणं जे आहेत ते वेळेवर न जेवणे, पोहे साबुदाण्यासारखा पथ्यकर अपथ्यकर आहार खाणे, तुरीच्या डाळीचं प्रमाण जास्त घेणे, मैद्याचे प्रमाण जास्त घेणे, रात्रीचं जागरण होणे, हे सर्वसाधारणतः जे पित्ताला वाढवणारे लक्षणं आहेत तेच लक्षणं मग acidity वाढते त्याच्याने. बदललेली दिनचर्या, मग आपल्या आहार झालेल्या आहारामध्ये आपल्या चेंजेस, केमिकलायझेशन, ह्या सर्व गोष्टीमुळे आपली acidity अतिशय अत्युच्च प्रमाणात होत आहे. मग त्याच्यामुळे होणारे पोटात आग होणे, जळजळ होणे, आंबट पाणी येणे, उलटी होणे, डोकं दुखणे, हे असे वेगवेगळे त्याचे दुष्परिणाम होऊन आजार तयार होतो. पण ह्या सर्व आजारावरती मॉडर्न सायन्समध्ये म्हण म्हणजेच आपल्या इकडे जे लोक घेतात ते रँटॅक, पॅन्डी, ओमी, हे सर्रास जेलुसिल असे सर्रास औषधी डेली खातात आणि त्याच्या दुष्परिणाम तात्पुरता त्याचा फरक पडतो, पण आजार काही कमी होत नाही. म्हणजे थोडक्यात आजार कंट्रोल करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण आजार बरं करण्यासाठी कधीही कोणी विचार करत नाही. मग त्यामुळे तुमचे हळूहळू एकमेकाशी रिलेटेड त्याचे उपद्रव निर्मिती होते आणि हा acidity चा साधारणतः आतड्याची ताकद कमी होणे, अल्सर तयार होणे, कॅन्सरसारखा आजार होणे, हृदरोग होणे, इथपर्यंत हा acidity डोक्याच्या डोक्यावर परिणाम होणे इथपर्यंत सुद्धा acidity जाऊ शकते. आणि तेव्हा हातच्या बाहेर गेल्यानंतर आपण वेगळे निदान करतो, त्या वेगळ्या निदानामध्ये वेगळी ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करतो. पण मुळात जो acidity चा जो विचार आहे, आयुर्वेदात सांगितलेला कन्सेप्ट आहे, acidity ही अतिशय उत्तम प्रकारे चरकाचार्य सुश्रुताचार्यांनी ट्रीटमेंट सांगितलेले आहेत. त्या ट्रीटमेंटमध्ये पित्ताच्या प्रत्येक गुणाचा विचार करून ट्रीटमेंट सांगितलेली आहे. आयुर्वेदात मुख्यतः दोन प्रकारचे ट्रीटमेंट आहे, शमन ट्रीटमेंट आणि शोधन ट्रीटमेंट. शमन ट्रीटमेंट म्हणजेच जे काही आपल्या शरीरात वाढलेलं पित्त आहे ते पित्त आपल्याला शांत करणं.
म्हणजे थोडक्यात दब दब दाबणं आहे. हे काही कमी जास्त प्रमाणात असेल तर दबेल, पण ते परत काही दिवसानंतर येईल. त्यात मग कुठलीही औषधी आली, कुठल्याही शास्त्राची, ayurvedic असो, ॲलोपॅथी असो या होमिओपॅथी असो, हे प्रत्येक शास्त्राच्या औषधीला लिमिटेशन आहेत आणि त्यामुळे ते दबण्याचा प्रयत्न केल्यानंतर तुम्ही जेवढे दाबाल acidity ला तेवढं उफाळून ती बाहेर येईल acidity आणि आपल्या शरीरावर दुष्परिणाम करेल. म्हणूनच आयुर्वेदात एक अतिशय चांगले असं एक ट्रीटमेंट आहे, पंचकर्म नावाची, विरेचन नावाची ट्रीटमेंट. ती फार acidity ला शोधन ट्रीटमेंट तिला म्हणतात. दुसरा भाग जो आहे तर शोधन जे आहे ते आपल्याला शरीरातून वाढलेले दोष पित्त जो आहे तो पहिलं बाहेर काढून टाकलं जातं, त्याच्यानंतर मग आपण राहिलेली acidity आपण सबसाईड करू शकतो. म्हणजेच विरेचन ट्रीटमेंट करून घेणं अतिशय उत्तम ट्रीटमेंट. त्या विरेचनाला एकदम साधी ट्रीटमेंट आहे. पाच ते सात दिवसाचा वेळ लागतो, कालावधी लागतो त्यासाठी. पहिले पाच दिवस आपण तुम्हाला वेगवेगळे तुपाच्या माध्यमातून तयार केलेले औषधी पाजवतो. मग ते वाढलेल्या acidity तुम्हाला कोष्टात आणण्यासाठी आपण मसाज स्टीम बस्तीसारखा मसाज स्टीम देतो. आणि एक सातव्या दिवशी साधारणतः आठव्या दिवशी वैद्याच्या मार्गदर्शनाखाली नाडी परीक्षणानुसार आणि आपले पॅरामीटर्स पाहून आम्ही तुम्हाला जुलाब लावतो, शास्त्रोक्त जुलाब लावणे. त्याच्यामुळे जे वाढलेल्या जुलाबा जुलाबामार्फत आपला जो पित्त आहे ते पूर्णतः बाहेर निघून जातं. आणि जे काही आता ह्याच्यानंतर वाढलेले राहिलेले दोष आपण काही साध्या औषधानं जरी बरे केलो तरी वर्षानुवर्षे acidity आपल्याला कंट्रोलमध्ये येते आणि acidity ला आपल्याला अतिशय उत्तमरित्या आयुर्वेदाच्या माध्यमातून बरं करता येतं. आणि acidity मुळं घाबरण्याचं काही कारण नाही आहे. मात्र तुम्ही घरच्या घरी एक साधी तुम्हाला ट्रिक सांगतो औषधीची. तुम्ही फक्त acidity झाली, ॲलोवेरासारखे ज्यूस, वेळेवर जेवण ठेवा, नियमित पाण्याचं प्रमाण ठेवा, खाण्यामध्ये अपथ्यकर आहार म्हणजे तिखट, आंबट ह्या गोष्टी टाळा, म्हणजे तुमची acidity ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये राहील. ह्याच्याशिवाय जरी झाले तरी तुम्ही जवळच्या डॉक्टराकडे जाऊन किंवा आमच्याकडे येऊन मार्गदर्शन घेऊ शकता आणि तुम्ही पूर्णतः निरोगी राहू शकता. असेच तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Health Platform या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत जॉईन व्हा आणि आपलं आरोग्य मिळवून घ्या. धन्यवाद मित्रांनो.